ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विसापूरमध्ये दलित स्मशानभूमीचा प्रश्न गंभीर. पावसात छताला पत्रे नसल्यामुळे एका मृतदेहाचे अंतिम संस्कार अर्धवट, नागरिकातून संताप. तासगाव तालुक्यातील विसापूर येथे दलित स्मशानभूमीच्या दयनीय अवस्थेमुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. शिरगाव विसापूर रोडवरील स्मशानभूमीत पावसात छताला पत्रे नसल्यामुळे एका मृतदेहाचे अंतिम संस्कार अर्धवट राहिले. या घटनेने मातंग समाजात संतापाची लाट उसळली असून त्यांनी ग्रामपंचायत विसापूरकडे धाव घेतली. मात्र ग्रामपंचायतीकडून अमानुष प्रतिसाद मिळाल्याचा आरोप करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीने सदर जागा खाजगी ठेकेदाराच्या मालकीची असल्याचे सांगून जबाबदारी झटकली.
मातंग समाजासाठी स्वतंत्र स्मशानभूमीची कोणतीही व्यवस्था विसापूरमध्ये नाही, अशी माहिती ग्रामपंचायतकडून देण्यात आली. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. स्थानिक समाजाने आरोप केला की खाजगी ठेकेदाराकडून नव्याने बांधण्यात आलेली स्मशानभूमी फक्त बौद्ध समाजासाठी असून ती नागरी वस्तीत आहे. बांधकामापूर्वी स्थानिकांनी याला विरोध दर्शवला होता, मात्र विरोध डावलून स्मशानभूमी उभारण्यात आली. यावर तोडगा निघावा आणि स्मशानभूमी नागरी वस्तीबाहेर हलवावी, अशी मागणी समस्त मातंग समाजाने केली आहे. यासाठी ग्रामपंचायत विसापूर यांना 1 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून त्यानंतर आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असा इशारा समाजाने दिला आहे. या प्रश्नावर लवकरात लवकर निर्णय घेऊन दलित समाजाला न्याय द्यावा, अशी सर्वपक्षीय मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
समाजाच्या शेजारी जी मशानभूमीचं आत्ता ग्रामपंचायतीनं काम चालू केलं आहे, ते ग्रामपंचायतीनं काम आमच्या तिथं राहणाऱ्या लोकवस्तीला किंवा तेथील समाजातील लोकांना काही विचारलं नाही. अद्याप आमच्या माघारी काम चालू केले. ती काम चालू होण्यापूर्वी होत असताना आम्ही त्या गोष्टीचा आम्ही पंचायतीत अर्ज केलेला, पण त्या गोष्टीचा अजून त्यांनी दाद घेतली नाही. आजपर्यंत ती आत्ता मशानभूमी तयार होत आल्या, त्याचं काम तयार होत आले, पण तिथं लहान मुलांची शाळा, परत लोकवस्ती आहे, लोकांची लयदारी आहे, तिथनं तिथं भीतीचं वातावरण तयार होते. त्यामुळे आम्हाला तिथं मशानभूमी नको आहे आणि हे जी ग्रामपंचायतीने नोंद घ्यावी. गोष्टी झाल्या मग ग्रामपंचायतीनं आम्हाला या विरोध आम्ही केल्यावर आता ग्रामपंचायतीनं आम्हाला 1 तारखेला काय असेल ते निर्णय सांगतो म्हणून सांगितलं आहे. मग या संदर्भात आम्ही ग्रामपंचायतीला अर्ज दिला आहे. या संदर्भात ती ग्रामपंचायती 1 तारखेला जी काय त्यांच्या सभासदाची मीटिंग आहे त्यात तो काय जो काय असेल तो निर्णय ते सांगतो म्हणले आणि त्यांनी या संदर्भात ग्रामपंचायतीने 1 तारखेला जो निर्णय घेणार आहे तो कळवतो म्हणल्यात. जर त्यांनी योग्य निर्णय घेतला नाही ग्रामपंचायतीने तर आम्ही सर्व समस्त मातंग समाजाच्या वतीने तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही करणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.